सध्या राज्यातील काही भागात दुपारनंतर ढगाळ वातावरण होत आहे. तसेच अरबी समुद्र व बंगालच्या उपसागरात पावसासाठी पोषक वातावरण तयार होत आहे. तसेच राज्यातील तुरळक भागात दुपारनंतर मेघगर्जनेसह वादळी वारा आणि पाऊस होत आहे. सध्या दक्षिण छत्तीसगडच्या परिसरात चक्राकार वाऱ्याची स्थिती सक्रिय असून बंगालचा उपसागर आणि अरबी समुद्रात ढगांची दाटी होण्यास सुरुवात झाली आहे. एकंदरीत या हवामान प्रणालीचा विचार करता मान्सून पुढील अठ्ठेचाळीस तासात अंदमानात दाखल होईल असा अंदाज हवामान विभागाकडून व्यक्त करण्यात आला आहे. सध्या राज्यातील काही भागात वादळी वाऱ्यासह पावसासाठी पोषक वातावरण तयार झाले आहे. खास करून मराठवाड्यातील काही जिल्ह्यात आज रात्री पावसाची शक्यता आहे. यात मराठवाड्यातील लातूर, उस्मानाबाद, नांदेड व हिंगोली या जिल्ह्यात तुरळक ठिकाणी वादळी वाऱ्यासह पावसाचा अंदाज हवामान विभागाकडून वर्तवण्यात आला आहे. हवामानाची प्रत्येक अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की दाबा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.